येत्या वीस तारखेला राजन विचारे साहेबांच्या समोरचं जे मशाल नावाचं मशाल बटन आहे, त्या बटनावर आपला मतदानाचा हक्क गाजवा आणि विचारे साहेबांना दिल्लीच्या संसदेमध्ये पाठवा. आणि ही विनंती कळकळीची आहे, कारण ही देशाची आता शेवटची निवडणूक असणार आहे. मोदी सरकार चारसो पार म्हणते, कुठला त्यांच्यामध्ये माज आलाय मला कळत नाही. जर समजा पाकिस्तान बाजूला असता तर कदाचित त्यांना चारशे मिळाले असते, एक वेळ आपण मान्य केलं. मग मोदींनी पाकिस्तानात जाऊन निवडणूक लढवावी. आपल्या इकडे आता प्रेझेंटली फक्त तीनशे उमेदवार आहेत आणि ते सुद्धा इंडिया गडबड एनडीए आहेत ते तीनशे तीनशे तीन आणि त्याच्यामध्ये शिवसेना साथ सोडलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या पंजाबमध्ये अकाली दलाने त्यांची साथ सोडलेली आहे. भरपूर जे त्यांचे पूर्वीचे जे सहयोगी सदस्य आहेत कंटाळून सोडून गेलेले आहेत, तरी सुद्धा नरेंद्र मोदी सरकारला माज आलाय. ते म्हणतात चारसो पार. अहो कुठले चारसो पार, कुठून आणणार हे लोक? काय ईव्हीएम मॅनेज करणार आहेत का? का लोक मॅनेज करणार आहेत? पण ही भारताची शेवटची लोकशाहीची निवडणूक असेल. तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे सुरतमध्ये काय झालं. सुरतमध्ये कुंभाणी नावाचा जो उमेदवार आहे त्याला मॅनेज केला आणि शेवटच्या दिवशी त्याला पळवून गोव्याला पाठवून दिला. हे काय आपण बघतोय? अहो तिकडच्या पंचवीस लाख लोकांच्या मतदानाचा हक्क या नरेंद्र मोदी सरकारच्या माध्यमातून हिरावला गेलेला आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जे आहे गप्प बसलेला आहे. त्याच्यानंतर पुढे जर समजा तुम्ही गेलात तर इंदोरमध्ये एक फार मोठी घटना झाली. त्याच्यामध्ये तर चक्क काँग्रेसचा उमेदवार जो होता त्याला कैलास विजयवर्गीय जो भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस आहे त्याच्या गाडीतून बाहेर आणला आणि त्यांनी दाखवलं की बघा आम्ही काँग्रेसला काय केलेलं आहे, किडनॅप केलेलं आहे. वस्तुतः ही अत्यंत लोकशाहीची क्रूर चेष्टा आहे. पुढे गेला तर खजुराहोमध्ये खजुराहोमध्ये काय झालं, समाजवादी पार्टीचा उमेदवार जो आहे त्याचं नामांकनच रद्द केलं. ही अतिशय घृणास्पद बाब आहे. पण ह्या मोदी सरकारच्या त्याला म्हणतात माझा पुढे काय चालतच नाहीये. आणि आता पण मला वाटतं काहीतरी एक नवीन घटना घडलेली आहे. झारखंडमध्ये देखील त्यांनी इलेक्शन जे आहे ते रीग केलेलं आहे. बंधू आणि भगिनींनो, एक कोटी लोकांना इलेक्शनच्या अधिकारापासून वंचित ठेवलेला आहे. ही सुरुवात आहे, ही दादागिरीची सुरुवात आहे. आज तिकडचा सुरतचा जो सामान्य मतदार आहे तो म्हणतो आम्ही उत्सव कसा साजरा करायचा, पाच वर्षांनी एक संधी येते, त्या पाच वर्षामध्ये आम्हाला मतदानाचा हक्क बजावता येत नाही. अतिशय लाजिरवाणी बाब अशा त्या सुरतमध्ये घडलेली आहे, इंदोरमध्ये घडलेली आहे, खजुराहोमध्ये घडलेली आहे. भाईंदरच्या जनतेने देखील आपल्याला सावध राहायला पाहिजे, कारण भाईंदरच्या जनता ही जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा कणखर नेता लाभलेला आहे, आश्वासक नेता लाभलेला आहे, जनतेच्या समस्या ओळखणारा नेता लाभलेला आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना कोरोनामध्ये त्यांनी जीवाचा जीवाची पर्वा न करता कोरोनातून सगळ्यांना बाहेर काढलं आणि नंतर काय केलं आपल्याला माहिती आहे सर्वांना, गद्दार सेनेला हाताशी धरलं. कुठून गेलं? इथून गेले सुरतला, तिथून गेले गुवाहाटीला. अहो, आम्ही जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी, तुम्ही सुरतला जातात कसे? सुरतला जाण्याची हिंमत कशी होते तुमची? आणि त्याच्यानंतर गुवाहाटीला गेलेले आहेत आणि गुवाहाटीवरून काय झालेलं आहे? पन्नास खोके एकदम ओके, पन्नास खोके एकदम ओके. अहो, खिशात पैसे गेल्यानंतर ह्या लोकांची भाषा बदलली. आज काय चाललेलं आहे? आज या गद्दार सेनेचा नंगा नाच चाललेला आहे. गद्दार सेनेचा नाही, गद्दार सेनेला ईडी, I T, C B I लावलेला आहे, त्यांचा नाच चाललेला आहे. भारतीय जनता पार्टीचं आणखीन एक त्यांच्या ज्या शाखा आहेत किंवा त्यांच्या ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये ईडी सामील झालेली आहे, I T सामील झालेली आहे, सीबीआय सामील झालेली आहे, इन्कम टॅक्स सामील झालेला आहे. मला वाटतं अँब्युलन्स जाऊ द्या, अँब्युलन्स जाऊ द्या, फार अतिशय तातडीची असेल. आम्ही इकडच्या लोकांना विनंती करतोय की अँब्युलन्सला जाण्यासाठी मार्ग द्यावा, अँब्युलन्सला जाण्यासाठी मार्ग द्यावा. लोकशाही, त्यामुळे आपल्या सर्वांवर जबाबदारी आलेली आहे की या लोकशाहीचं रक्षण करायचं आहे. लोकशाही देखील शेवटचा घंटा मोजत आहे, त्यामुळे अँब्युलन्सला जाऊ द्या. लोकशाहीला जगायसाठी आपल्याला लढायचं आहे. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा विनंती करतोय, मशालच्या समोरचं जे बटन आहे त्या बटनावर तुम्ही सर्वांनी मतदानाचा हक्क जास्तीत जास्त उत्स्फूर्त पद्धतीने इकडच्या मीरा भाईंदरच्या जनतेने चोपन्न चोपन्न ठाणे मतदारसंघातल्या मतदारसंघातल्या मतदारांनी हा हक्क बजावण्याची गरज आली, गरज उपलब्ध झालेली आहे. आता याच्या पुढे जर समजा तुम्ही बघाल तर इलेक्शन नसणार आहे. तुम्हाला माहिती असेल, मीरा भाईंदर महानगरपालिका दोन हजार सतरा साली निवडणूक झाली होती, दोन हजार बावीस ला मुदत संपली, त्याच्यानंतर आज दोन हजार चोवीस ला मे महिना उजाडलेला आहे, अजूनही इलेक्शनचं काहीही प्रपोजल आलेलं नाहीये. आणि मी तर असं ऐकतोय की पुन्हा मोदी सरकार जर सत्तेवर आलं तर इलेक्शन बंद होतील. मीरा भाईंदर महानगरपालिका जशी आहे तशा नगरपंचायती आहेत, नगरपालिका आहेत, ग्रामपंचायती आहेत, त्याच्या देखील इलेक्शन हे लोक काय करायच्या मागे आहेत, बंद करण्याच्या मागे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटना दिलेली आहे.
त्या घटनेच्या माध्यमातून पाच वर्षाचं आपण राज्य करणाऱ्यांना प्रगती पुस्तक जे आहे ते प्रगती पुस्तक तपासून आपण काय करत असतो, मतदान करत असतो. पाच वर्षातून हे सगळे जे उमेदवार असतात त्या उमेदवारांना तुमच्यापर्यंत पोहोचायची संधी असते, पण मोदी सरकार ते द्यायच्या नादामध्ये आज प्रत्यक्ष नंगा नाच करत आहेत देशामध्ये. इंदोरचं उदाहरण बघितलं, सुरतचं उदाहरण बघितलं, खजुराहोचं उदाहरण बघितलं. एक कोटी जनतेला मतदानापासून वंचित ठेवण्याचं पाप या नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. म्हणून आणि म्हणून येत्या वीस तारखेला राजन विचारे साहेबांना बहुमताने विजयी करा. राजन विचारे साहेबांचा पॅम्पलेट जे आहे ते तुमच्या समोर आहे. आज तुम्ही जर म्हणाल की राजन विचारे साहेब जे आहेत त्यांनी काय काम केलेलं आहे, या सर्व त्याचा लेखाजोखा जो आहे तो या मतदार या मतदारसंघामध्ये केलेली कामं ह्याच्यामध्ये त्यांनी थोडक्यामध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये नमूद केलेली आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला बंधू आणि भगिनींनो विसरू नका, अतिशय महत्वाची अशी निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही काय करू शकता तर मोठा बदल घडवू शकता. दहा वर्ष माज आलेल्या सरकारला सत्तेवरून खाली उतरवू शकता आणि तो मतदानाचा हक्क जो आहे तो तुम्ही सर्वांनी तुम्ही सर्वांनी जो आहे तो बजावायचा आहे. देशामध्ये भीषण परिस्थिती आहे, बेरोजगारीचा मोठा नंगा नाच चालू आहे, महागाईने कळस गाठलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुमचं एक मत आहे त्याच्यामुळे पेट्रोलचे भाव आवाक्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्यामुळे हा मतदानाचा हक्क जो आहे तो वीस तारखेला तुम्ही सर्वांनी बजावा. राजन विचारे साहेबांना दिल्लीत पाठवा. आता तुम्ही म्हणाल की दहा वर्ष राजन विचारे साहेब आहेत, पण आज उद्धव ठाकरे साहेबांनी जो निर्णय घेतला, वसुधा जर सेटिंग करायची झाली होती, ऍडजस्टमेंट करायची झाली असती तर मुख्यमंत्री म्हणून आजही तुम्ही जर स्टेटमेंट वाचाल तर मोदी साहेब बोलतायत की बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आहेत, त्यामुळे माझा त्यांचा जास्त जवळचा घरोबा आहे. अहो हे आता बोलतायत तुम्ही, आता बोलतायत. दोन हजार चौदाला काय केलं, दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार बावीस ला काय केलं? उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांना वाटलं की लोकशाही धोक्यामध्ये आहे, लोकनियुक्त सरकार जे आहे ते तोडलं जात आहे, मोडलं जात आहे, आमदार खासदार खरेदी केले जात आहेत, दावणीला बांधलं जात आहे, त्यावेळेस त्यांनी पवित्रा घेतला आणि सांगितलं की हे हम दो आणि हमारे दो या सरकारला आपल्याला घालवायचं आहे. म्हणून भाजपाच्या विरोधामध्ये ठाकरे साहेबांचा नारा आहे, अब की बार भाजपा तडीपार, अब की बार, अब की बार, अब की बार भाजपाला तडीपार करण्याचा उद्धव ठाकरे साहेबांचा संकल्प हा सर्वांचा संकल्प झाला पाहिजे. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये राहणाऱ्या सर्व मतदारांचा संकल्प झाला पाहिजे. भाजपाला तडीपार करायला पाहिजे, कारण हा भाजपा काय करतोय सर्वांना माहिती आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अब की बार भाजपा तडीपार, अब की बार. तेव्हा भाजपाच्या विरोधामध्ये आज जे आमचे राजन विचारे साहेब आहेत, इंडिया गठबंधन आघाडीचे जे उमेदवार आहेत, त्यांच्या मशाल या निशाणीवर आपली मोहर उमटवा, बटन दाबा, बहुमताने निवडून द्या, लोकशाहीला वाचवा, संविधानाला वाचवा. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तो बजावा, एवढी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. इन्कलाब जिंदाबाद.
धन्यवाद.